नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी गणेश भोसले. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडीचा आढावा घेण्यासाठी पाहूया आजचे हेडलाईन्स. कवठेमहांकाळ तालुक्यात बोरगाव हद्दीत अनधिकृत स्टोन क्रेशरच्या विरोधात आंदोलन.
कवठेमहांकाळ तालुक्यातील विजापूर गुहागर रस्त्याच्या कामासाठी काही स्टोन क्रेशर चालू असून 166 नंबरचा रस्ता कामकाज चालू आहे. सदरचे काम खाजगी पुण्याची कंपनी स्टोन क्रेशर चालवत असल्याचे समजते. काही शेतकरी आमरण उपोषणासाठी बसले असून त्यांचे म्हणणे आहे की आमची जनावरे या शेतात चरत असतात, त्यामुळे ती जनावरे आजारी पडतात. या प्रकरणी प्रदूषण मंडळाने खबरदारी म्हणून हे स्टोन क्रेशर बंद करा असे पत्रही देऊनही आजही क्रशिंगची कामे चालू असून यामध्ये बोरगाव ग्रामपंचायतसुद्धा परवानगी देताना भाडेकरार पद्धतीने दिले असल्याचे समजते. ऑफिस तयार करणे, प्लॅन्ट उभा करणे, करारानुसार कागदपत्रे होऊनही आज याकडे जिल्हा प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे आंदोलनकर्ते बोलत आहेत.
म्हात्रे यांच्या खडी क्रेशरमुळे रानामध्ये सगळ्या धुरळा येत आहे. गवतावरती धुरळा बसत असल्यामुळे जनावरं गवत खात नाहीत. जनावरं हिंडायला रानाकडे जातच नाही. गवत खाऊन जनावरे संडास जनावराला लागतो आणि पिकावरती पण पूर्ण
पाणी नाही उतरलं तर एंट्री कुठे करते?
धुरळ्याचा थर बसलेला आहे.
त्यामुळे पिकाची आणि गवताची पूर्णपणे नासाडी होते.
कसं आहे, सप्टेंबर ऑक्टोबर, सप्टेंबर महिना फायनल आहे.
यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आधीच पाऊस कमी असल्यामुळे चारा लहान आहे आणि क्रेशर चालू असल्यामुळे याचा सगळा धुरळा गवतावरती बसतोय, त्यामुळे जनावरं खात नाहीत. आधीच पाऊस नसल्यामुळे परिस्थिती बिकट आहे आणि तरी पण या क्रेशरच्या या धुरळ्यामुळे जनावर खात नाहीत. आणि जर एक तर क्रेशर चालू ठेवायला पाहिजे, नाही तर मला माझी जनावर विकायला लागेल, नाहीतर क्रेशर बंद करावं लागेल. त्यामुळे वतीने हे क्रेशर बंद करण्यात यावं अशी सगळ्या गावकऱ्याच्या मागणी आहे. आणि माझी पण प्रमुख मागणी आहे की हे क्रेशर त्वरित बंद व्हावं आणि चाऱ्याचा प्रश्न मिटावा. आता एक क्रेशर मशीन जर बंद नाही झालं तर एक तर मला जनावरं कुठं तर विकली पाहिजेत, नाहीतर इथं तहसीलदार कार्यालयात आणून सोडून दिली पाहिजेत, नाहीतर मशीन बंद केलं पाहिजे. शासनाने जर हाय अशी दखल नाही घेतली तर मला माझी हाई सर्व जनावरं आणून इथं तहसीलदार कार्यालयात सोडावं लागते.
ठीक आहे.